भाजपला घरचा आहेर, 4 नगरसेवकांचा उघडपणे संजय पाटील यांना विरोध. विशाल पाटील यांचे काम करणार असल्याचा आनंदा देवमाने यांचा इशारा, तर बाकी नगरसेवकांचा छुपा पाठिंबा. सांगली लोकसभा उमेदवार विशाल पाटील यांना मिरज शहरातील भाजपच्या नगरसेवकांनी काल जाहीर पाठिंबा देत विशाल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी हजेरी लावली होती. भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराज असलेला मिरज शहरातील भाजप नगरसेवकांचा गट उघडपणे विशाल पाटील यांच्या प्रचारात उतरला आहे. आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरातील भाजप व इतर पक्षातील नगरसेवकांची लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने भेट घेतली होती. यावेळी भाजप पक्षाचे माजी महापौर संगीताताई खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, शिवाजी दुर्वे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, सुमेध ठाणेदार, गजेंद्र कल्लोळी, योगेंद्र थोरात, श्वेतपद्म कांबळे, दिगंबर जाधव, करण जामदार, संदीप सरगर हे उपस्थित होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी लोकसभा उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात करण्याचे आवाहन नगरसेवकांना केले. पण ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे यांनी संजय काका पाटील यांना उघडपणे विरोध करत लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांचे काम करणार नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली. 10 वर्ष झाले संजय काका पाटील कुठे होते असा संतप्त सवालही केला. विशाल पाटील यांची लोकसभा निवडणुकीत उघडपणे काम करणार असल्याचा इशाराही यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिला.
आज खासदारच्या इलेक्शन लागले, या इलेक्शनसाठी आम्हाला आज खाडे साहेबांनी इथं बोलवलं होतं. गेली 1.5-2 महिने ही प्रक्रिया चालू आहे, पण आज आम्हाला पहिल्यांदाच बोलवलं की खासदारांची निवडणूक लागली आणि आपल्याला खासदारांचं काम करायचं आहे. मी स्पष्ट माझी भूमिका सांगितली की आम्ही काय खासदाराचं काम करू शकणार नाही, कारण 10 वर्षात खासदार कुठं होते, खासदारांनी काय काय कामं केली, 10 वर्षात किती मंडळांना खासदारांनी भेटी दिल्या, किती हिंदू धर्माच्या सणाला उपस्थित राहिली, त्यामुळं ह्या लोकांच्यातली खासदारांची नाराजी आहे. खासदारांना त्यांच्या PA आम्ही सतत सांगत होतो की जरा इकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष द्या, एखादा माणूस आमच्यातला चांगला नेता वारला आहे तिथे जाऊन तुम्ही भेट द्या, ते देऊ शकत नाही. जर असा खासदार जर आपल्याला मिळत असेल तर आम्ही त्याचं काम करायची काय गरज आहे? आम्हाला कुणाचीही गरज नाही, आम्हाला पक्ष सगळे सारखे आहेत. चारही पक्षात मी 4 वेळा निवडणूक लढवेल, वेगवेगळ्या पक्षात मी निवडून आलो. म्हणजे मी गेल्या वेळेला खासदारांनी आम्हाला बोललो सुद्धा नाही, फक्त आमदारांच्या विश्वासावर आम्ही खाडेच्या विश्वासावर तिकीट घेतलं. तिकीट घेतल्यानंतर 4 चार उमेदवार जे दिले आम्हाला, त्या उमेदवारापैकी तीन उमेदवार काय होते ते सगळ्या 7 नंबरच्या जनतेला माहीत आहे. 7 नंबरच्या जनतेतनं त्या लोकांना भाजपच्या चिन्हावर निवडून आणायला किती त्रास झाला हे मला माहीत आहे. कारण त्या तीन उमेदवाराला काय माहीत नव्हतं. तीन उमेदवार घरात झोपा काढत होत्या, त्यांना फक्त एक मताची काळजी लागली होती. पण मी सांगितलं दिला तर चार मतं द्या, म्हणूनच चार भाजपची तिथं नगरसेवक निवडून आले. दुसरी गोष्ट, आम्ही कसल्याही परिस्थितीत भाजपचंच काम करणार नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. जरी आम्हाला सुरेश खाडे साहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडे साहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे. घरदार सोडून मी 6 महिने त्यांच्यासाठी फिरायला तयार आहे, कारण तिने वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित वस्तीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले. त्यामुळे सुरेश खाडेंच्याबद्दल आमच्या मनात काही नाही. सुरेश खाडेंच्याबद्दल आम्ही काम 100% करणार, पण या खासदारांच्याबद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून आलेलो आहे.